तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 10चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे उमेदवार दिनेश माधवराव पवार यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. तासगाव नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता सर्व उमेदवारांकडून जोरदारपणे सुरू आहे. सदरची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार दिनेश माधवराव पवार यांनी घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेऊन आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतली असून दिनेश पवार हे अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून या कामाच्या आधारे प्रभागातील जनता माझ्या पाठीशी उभी राहून मला विजयी करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
हां, मोठ्यानं बघ.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 10.
मोठ्यानं अजून.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 10मधून राष्ट्रवादी अजित पवार गटात उभारलेलो आहे. मला माझा प्रभाग क्रमांक 10 स्वच्छ, सुंदर, भयमुक्त करायचा आहे. येथील बघितले तर रस्ते खराब आहेत, पाणी पुरवठा सरळ नाही आहे, कुठलीही स्वच्छता नाही आहे. याच्यासाठी मला या प्रभागामध्ये भरपूर प्रमाणात काम करायचं आहे. येथील शाळा, उद्याने तर अजिबात उजाड झालेली आहेत सगळी इथली. इथल्या उद्यानात स्वच्छता नाही आहे. इथल्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये सगळ्या फरशा उकडलेल्या आहेत, कौले तुटलेले आहेत. इथं शिक्षणाच्या नावावर सगळा बोरबाजा चालू आहे. इथले शिक्षक लोक सगळे चांगले आहेत, पण इथली जी प्रशासक व्यवस्था आहे ती सगळी बिघडलेली आहे. याच्यासाठी आपल्याला या प्रभाग क्रमांक 10मध्ये सगळी सुखसुविधा आणण्यासाठी, सगळे रस्ते व्यवस्थित करण्यासाठी, इथलं पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आपल्याला मला या प्रभाग क्रमांक 10मधून भरघोस मताने निवडून द्यावे ही माझी इच्छा आहे.